इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील विकास गेल्या पंधरा वर्षांपासून प्रलंबित असून शेतपिकाला भाव नाही, बेरोजगारी, पाणी प्रश्न, आरोग्य, पाण्यासह पर्यटनाचा विकास झालाच नाही. जनतेच्या मूलभूत हक्क व विकासाचा मुद्दा सोडवण्यासाठी तसंच मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी सर्वसामान्य जनतेच्या आग्रहास्तव मी अनिल गभाले जनवादी पक्षाकडून उमेदवारी मिळाली असून मी विकासगंगा आणून कायम वचनबद्ध राहणार आहे. शुक्रवार दिनांक पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामदेवता घाटनदेवी मातेचा आशीर्वाद घेऊन घाटनदेवी मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचार रॅलीची सुरुवात होणार असून प्रचार रॅलीचं रूपांतर खंबाळे इथं सभेत होणार आहे. संत निरंकारी हॉल इथं बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीश पेंदम हे मार्गदर्शन करणार आहेत. सायंकाळी चार वाजता या सभेत संबोधित करणार आहेत. तरी या जाहीर सभेसाठी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील जनतेनं हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन उमेदवार अनिल गभाले यांनी केलंय. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी अनिल गभाले यांना प्रचंड मतांनी विजयी करा, निशाणी करवत समोरील बटन दाबून मतदान करा अशी विनंती मतदार राजाला अनिल गभाले यांनी केली. रॅली तसंच सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहनही त्यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघामध्ये जे प्रश्न प्रलंबित आहेत, जे रोजगाराचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, पाण्याचा प्रश्न असेल, याच्यावरती कोणीही बोलत नाही आहे. तर स्थानिक मतदारांनी जी मला पाठिंबा दर्शवला आहे आणि येत्या पंधरा तारखेला उद्या जी सभा सतीशदादा पेंदाम जे त्या सभेला येणार आहेत, त्या सभेसाठी सर्वांनी प्रचंड बहुसंख्येने तिथं उपस्थित राहावे आणि बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशदादा पेंदाम हे उद्या उपस्थित राहून संबोधित करणार आहेत आणि सर्वांनी हजारोच्या संख्येने तिथे उपस्थित राहायचे. आज इगतपुरी हा आदिवासी बहुल तालुका आहे. इथे सगळ्यात जास्त धरणं असून ते जे बोलतात उसाला धरण आणि घशाला कोरड अशी परिस्थिती ह्या भूमिपुत्रांची झालेली आहे. इथून पाणी मुंबईला जात आहे, पण इथे आज रोजगाराचा विषय नाही, शाळेचा शाळा नाही, इथे कोणत्या त्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत. जे आहे इथे शिक्षण नाही, रोजगार नाही. आज शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, आज शेत शेतीमालाला भाव नाही, आज इथं रोजगारासाठी स्थलांतर होत आहे. इथे आज
News bureau, news seven Marathi, Igatpuri.